नागलीला अन्न घटकांमध्ये अत्यंत आरोग्यदायी समजलं जातं, हे मी तुम्हाला एकेका व्हिडिओमध्ये वेळोवेळी सांगत आलेलो आहे. आता या नागलीची आज मी आंबिल बनवणार आहे. ही आंबिल आपल्यासाठी किती फायदेशीर आहे, ती कशी बनवायची, ती सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सुरुवातीला या नागलीचे आपल्या शरीरासाठी होणारे फायदे कोणते हे मी तुम्हाला सांगतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांसाठीच नागलीचं सेवन हे आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. नागलीचे लाडू, भाकऱ्या, पापड आणि आंबिल या प्रकारे या नागलीचं सेवन केलं जातं. नागलीमध्ये असणारी प्रथिनं, कर्बोदके आणि फॉस्फरस यामुळे आपली हाडं आणि दात मजबूत राहतात. गर्भवती महिलांसाठी बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी, बाळाच्या चांगल्या वाढीसाठी ही नागली फार फायदेशीर ठरते. तसंच मधुमेहासाठी, शरीरातल्या साखरेचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी ही नागली फायदेशीर ठरते. नागलीमुळे आपल्या शरीरातली चरबी कमी होते, तसंच शरीरामधलं कोलेस्ट्रॉल नियंत्रणामध्ये राखण्यास मदत होते. नागलीमुळे शरीरातली कमजोरी तर दूर होतेच, शिवाय रक्तवाढीसाठी आणि एखाद्यामध्ये जास्त अशक्तपणा जर असेल तर डॉक्टर सुद्धा ही नागली खाण्याचा सल्ला देतात. तसंच एखाद्याच्या शरीरामध्ये अपचन, गॅस आणि पोटदुखीचा जर त्रास असेल तर ही नागली जरूर खावी. तर अशाच या बहुगुणी नागलीचं आंबिल कसं बनवायचं हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्या चवीनुसार या तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर या आंबीलमध्ये दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे करवंद मी घेतले आहेत. ही कच्ची करवंद आहेत. निसर्गामध्ये प्रत्येक अन्नपदार्थाचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसंच जंगलामध्ये फिरताना ही करवंद खाल्ली असता आपल्याला भेटणारी अतिरिक्त ऊर्जा म्हणून ही करवंद उन्हाळी दिवसांमध्ये जंगलामध्ये फुललेली दिसतात. कच्च्या करवंदामध्ये ऊर्जेसोबतच आंबटपणा यावा म्हणून ही करवंद मी घेतली आहेत.
त्यानंतर चवीपुरतं मीठ मी घेतलं आहे. सगळ्यात आधी ही जी करवंद आहेत ती पाण्याने स्वच्छ धुवून मी घेणार आहे. म्हणजे करवंद तोडताना हा जो काही चीक त्याला लागलेला असतो तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2-3 पाण्याने चोळून ही करवंद स्वच्छ धुवून नंतर मग कपड्याने मी पुसून घेणार आहे. आता ही सर्व करवंद दगडी कुंडल्यामध्ये ओतून ती ठेचून घ्यायची आहेत. अगदी हलके हलके ठेचून घेतल्यावर या करवंदामधल्या बिया मी काढून घेणार आहे. एक करून अशा प्रकारे सर्व बिया मी काढून घेणार आहे. बिया काढल्यानंतर ही करवंद मी पुन्हा धुवून घेणार आहे. आता ही करवंद या दगडी कुंडल्यावर टाकून अगदी बारीक ठेचून घ्यायची आहेत. ठेचताना त्यामध्ये मिरची सुद्धा मी ठेचणार आहे. या करवंदाची चटणी सुद्धा खूप छान लागते, ती सुद्धा एकदा तरी तुम्ही बनवून पहा. करवंद आणि मिरच्या बारीक ठेचून घेतल्या. आता मी एका भांड्यामध्ये ते काढून घेणार आहे. नागलीचं आंबिल बनवण्यासाठी नागली ही रात्रभर आंबवली जाते आणि त्यानंतर तिचं आंबिल बनवलं जातं. आंबिल या शब्दाचा अर्थ असा होतो की आंबवणे. आंबवणे म्हणजे फर्मंट करणे. ज्यावेळी आपण असे काही घटक आंबवतो त्यावेळी त्यातले महत्त्वाचे घटक हे रिलीज होत असतात, म्हणजेच फर्मंट होत असतात. ते बाहेर येतात आणि ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतात. तशी ही जुनी पद्धत मात्र आजही ती वापरली जाते. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे नागलीचं पीठ न आंबवता ही नागलीची आंबिल कशी तयार करायची हे दाखवणार आहे. आता आंबिल बनवण्यासाठी नागलीचं पीठ मी चाळून घेणार आहे. 2 मोठ्या चमच्याच्या अंदाजाने मी हे पीठ घेणार आहे. या अंदाजाने किमान 6 माणसांसाठी ही आंबिल तयार होईल. आता या नागलीच्या पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी ओतून पीठ अगदी पातळ होईपर्यंत पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. नागलीच्या पिठाच्या ज्या गुठळ्या तयार होतात त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. साधारण 1 ग्लास भरून पाणी मी या पिठामध्ये ओतलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी मी घेतलं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यावर या पाण्यामध्ये नागलीचं पाण्यात पातळ केलेलं पीठ मी ओतणार आहे. सोबतच हे मधून मधून ढवळत राहायचं आहे. नागलीच्या पिठाला चांगली उकळ आल्यावर त्यामध्ये करवंदाचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ टाकून मग गॅस बंद करायचा आहे. नागलीची आंबिल 10 ते 15 मिनिटात बनून तयार होते.
आता या नागलीच्या आंबीलमध्ये मी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. नागलीची आंबिल खायला आता तयार आहे. ही आंबिल आपण तशीच पिल्ली तरी चालते, पिताना ती फार स्वादिष्ट लागते. खरं तर नागलीची आंबिल बनवण्याची ही अगदी साधी सोपी आणि पारंपरिक पद्धत. या प्रकारे नागलीची ही आंबिल जंगलामध्ये राहणारे, रानावनात फिरणारे, शेतांमध्ये काम करणारी माणसं आज सुद्धा बनवून पितात आणि निरोगी तर दीर्घायुषी राहतात. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आपली काही मतं असतील, काही प्रतिक्रिया असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.